नमस्कार मित्रांनो, थेट कोकणातून आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आपल्याला आज जायचं आहे ते म्हणजे चिंबोरे पकडायला. तर छोटा दादा तिथे चिंबोरा पकडतोय, आपण जाऊ आणि बघू कसा पकडतोय तो. तर मित्रांनो, बघूया आपण आता चिंबोरा पकडतोय आपला छोटा नाकवा बिलातून. तर बघूया भेटतंय काय. तर आपल्याला त्याला छोटा नाकवा डुक्का भेटलेला आहे पहिलाच. तर हात घातलेला आहे त्याने बिलामध्ये, बघू आपण भेटते काय. आणि बघा, हा बघा चिंबोरा भेटलेला आहे. सोड खाली सोड, बघू दे कुठे गेला हे चिंबोरा कुठं आहे. हा हा बघा. तर मित्रांनो, हा बघा आपल्याला चिंबोरा भेटलेला आहे. हा बघा, बघू शकता तुम्ही. आणि त्याचे दोन्ही डुके आणि काढलेले, मला वाटतं एकच डुका होता त्याला. आणि बघूया आपण आपल्याला दगडी खाली काय भेटते काय. तर हे बघा, दोन मासेसुद्धा भेटलेले आहेत दगडीखाली. तर चला मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि जर व्हिडिओ आवडले असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.